ही सगळी दिसते ही चित्रगंगाची गर्दी, कलाकारांची, एकापेक्षा एक गुणवंत यशवंत कलाकार, आणि त्या गर्दीत हरवलेलो मी. या चित्रगंगानं मला उभं केलं आहे कार्यक्रमासाठी आणि या कलाकारांनी मला पाठीवर हात ठेवून सांगितलं आगे बढो, आणि सगळ्यांना घेऊन मी पुढे चाललो आहे. चित्रगंगा ही एक नौका आहे, या जनसागरामध्ये आम्ही लुटून देतो आहे आणि ती पुढे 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 जाते आहे. कार्यक्रमामागून कार्यक्रम सगळ्यांच्याकडून उदंड स्वागत झालेलं आहे. अशी ही सगळी अत्यंत गुणी चित्रगंगाची कलाकार मंडळी, या सगळ्यांचा निर्मिती सूत्रधार हा नरेश खराडे, या सगळ्यांना घेऊन ही चित्रगंगा पुढे पुढे चाललेली आहे. या गंगेमध्ये अनेक तऱ्हेची माझी गीतं अशी ओंजळीतून फुलं सोडावीत तशी पुढे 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 वाहत चाललेली आहेत. लोकांनी ती वेचलेली आहेत, तिचा सुगंध घेतलेला आहे, पुन्हा पाण्यात सोडलेली आहेत ती. अशी अखंड चाललेली चित्रगंगा आणि तिचे हे अत्यंत यशवंत गुणवंत कलाकार. धन्यवाद.
नाच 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 राधे उडवूया रंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर रंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर रंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. घडा घेऊन शिरी घाट चढलीस कशी, घडा घेऊन शिरी घाट चढलीस कशी, आडवाटेवरी आजडलीस कशी, आडवाटेवरी आजडलीस कशी. मदनात रूप घे राजा श्रीरंग, मदनात रूप घे राजा श्रीरंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर रंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग.
हा समोरचे शिक्षक किंवा खेबुडकर शिक्षक हा संदर्भ इकडे एवढ्यासाठीच की हे जे खेबुडकर मास्तर आहेत ना, ते एका गाण्यामध्ये डोकावतात, झुंज चित्रपट, ज्यामध्ये तुम्ही चक्क प्रश्नोत्तराचा तास घेतला त्या गाण्यामध्येच.
हां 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 बरं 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 बरं. कुठलं गाणं ते?
तर तो
कुठलं गाणं?
ज्यामध्ये तुम्ही चक्क प्रश्नोत्तर विचारली आहेत, का चाललात तुम्ही आलात म्हणून, निसर्गराज.
हां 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 अच्छा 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 अच्छा. निसर्ग राजा आवडणारं गाणं, पण मध्ये त्याच्यात प्रोज आलं, गद्य आलं, पद्यामध्ये गद्य डोकावलं, गद्य पद्याचा संगम संयोग झाला, लोकांना एक वेगळेपणा जाणवला. तसं का लिहिलं मी? व्ही शांताराम म्हणाले, प्रेमगीतं तुम्ही सगळ्या पिक्चर्समध्ये लिहिली आहेत, माझ्याकडे तुम्ही लिहिलेली आहेत, एक लाजरान साजरा वगैरे प्रेम प्रेमगीत तुम्ही लिहिलं आहे, धुंदी काळ्यानं तुमचं ऐकलं आहे मी. पण हे प्रेमगीत जे आहे या झुंज चित्रपटातलं, याच्यात जरा तुमचं कोल्हापुरी वेगळेपण काहीतरी वापरून दाखवा, जरा प्रश्नोत्तर, जरा छेडछाड, जरा मिस्कीलपणा, जरा चिडवा चिडवी, जरा आडवा आडवी, जरा एक गंमत थोडीशी करा ना काहीतरी शब्दाची. आणि मग का चाललात तुम्ही आलात म्हणून जरा थांबा ना, का वा छान दिसतंय, काय हे रूप भिजलेलं, आणि ते पहा काय तुमचं मनही भिजलेलं, कशानं? प्रेमानं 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 प्रेमानं. गायेंगे नाचेंगे घुमेंगे फिरेंगे हे नंतर आलं.
मेघानो ओ, ओ, वृक्षानो ओ, ओ, वेलीनो कळ्यानो फुलानो, वेलीनो कळ्यानो फुलानो, तेरी भी चुप मेरी भी चुप, कुणाला काही सांगू नका. कबूल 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 कबूल. निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित जपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय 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 रे. निसर्ग राजा ऐक तो दिसला मी पाहिले,
पाहिले त्वरिते कुर्याने,
डोळ्यात इशारे हसले,
हसले ते मोठ्या चोऱ्याने,
हे कसे न त्याला कळले.
कळले न तुझ्या त्या ओठाने.
ओठ न हलले शब्द न जुळले, ओठ न हलले शब्द न जुळले, कोड पडलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय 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 र.
निसर्ग राजा ऐक सांगतो, का चालला
तुम्ही आलात म्हणून
जरा थांबा ना, वा छान दिसतंय हे रूप भिजलेलं, आणि ते पहा तुमचं मन की भिजलेलं. प्रेमान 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 निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित जपलं र, कोणी माझ्या मनात लपलंय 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 र. निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो.
या अनेक दिग्गज मंडळींमध्ये त्या काळामध्ये एक दादा व्यक्तिमत्व होतं, दादा कोंडके, निर्माता दिग्दर्शक. त्यांनी खेबुडकरांना सांगितलं, खेबुडकर काही करा परंतु गाण्यामध्ये सॉन्ग आणि ढोंग हे शब्द यायला पाहिजेत. आणि मग खेबुडकरांनी लिहिलं हे गाणं.
असं होतं एक जंगल, हो, त्या जंगलात झालं मंगल, हो, वाघ आलं, शिव आलं, हत्ती आलं, घोड आलं, वाघ आलं, शिव आलं, हत्ती आलं, घोडं आलं, ऊट आलं, माकड आलं, कोकड आलं, बोकड. लबाड लंडगे ढोंग करते, लबाड लंडगे ढोंग करते, लगीन करायचं सॉंग करत कस ढोंग करतय, लबाड लंडगे ढोंग करतय. लंडगा नवर न शेळी नवर डोईवर बाशिंग ठरेना, डोईवर बाशिंग ठरेना आणि नवरीला लुगड पुरेना. ये हे ये हे ये हे सासूचा शालू ससऱ्याचा पटका, सासूचा शालू ससऱ्याचा पटका, पिघाळ जोडून लांब करत कस ढोंग करतय, लबाड लंडगे ढोंग करते. तांदूळ वाटतोय ससा करवली, हरणी म्हणती बसाजी, हरणी म्हणती बसान ढोबळ अस्वल म्हणतय हसाजी. ये हे ये हे ये हे वाघाचा ताशा शिवाच ढुलगे, वाघाचा ताशा शिवाच ढुलगे, पिपाणी संग प्याव करत कस ढोंग करते, लबाड लंडगे ढोंग करते. लगीन करायचं सॉंग करते कस ढोंग करते, लबाड लंडगे ढोंग करते, लबाड लंडगे ढोंग करते, लबाड लंडगे ढोंग करते.
पिंजरा, त्यांना पिंजरामधले सुद्धा सर्वच्या सर्व गाणी लोकप्रिय आहेत. काही गाणी आपण पडद्यावर पाहिली, परंतु जी या कार्यक्रमात म्हणजे या पडद्यावर आपण पाहिली नाहीत ती या कार्यक्रमात आपण सादर करतोय. या पिंजऱ्यातलं असंच एक गाणं, ही सर्व लोकप्रिय गाणी लिहून झाल्यानंतर ते गाणं तुम्ही लिहिलं आणि चित्रपटात मात्र सुरुवातीलाच ते गाणं येतं. काय घडलं गाणं नेमकं?
काही काही वेळेला दिग्दर्शक कल्पक असेल तर चित्रपटाला त्याच्या कल्पकतेची मदत होते. पिंजऱ्याच्या बाबतीत असं झालं की सगळी गाणी लिहून झाली, शूटिंगसाठी आम्ही कोल्हापूरला गेलो. कोल्हापुरात शूटिंगची तयारी चाललेली होती. शांत किरण शालिनी स्टुडिओमध्ये शाळा मास्टरच्या वर्गाचा सेट मांडायचं चाललेलं होतं. अलीकडच्या खोलीमध्ये आम्ही बसलेलो होतो. मी, राम कदम, अनंत माने, पंडित विधाते ढोलकीवाला, मल्लेश वाघमारे ही जोडी, एवढी माणसं आम्ही बसलो होतो. आणि बाहेरच्या बाजूला शांताराम बापू एरजाऱ्या मारत होते की आता मांडलेल्या सेटवर सीन कसा घ्यायचा. अनंत माने रामभाऊंना म्हणाले, रामभाऊ नुसतंच का बसून राहायचं हो, काहीतरी गा, एखादी लकेर मारा. रामभाऊनी लकेर मारली, हार्मोनियम होती जवळ. लकेर मारल्याबरोबर बाहेर उभे असलेले व्ही शांताराम पळत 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 आले. राम थांब, पुन्हा एकदा लकीर मारीच मारली. त्याच्या जोडीला आणखीन एक ओळ काढ, त्यांनी काढली. खेबुडकर काय होय, तुम्ही ऐकत काय बसलाय? अहो बॅग उघडा तुमची, लेटर हेड उघडा, पेन हातात घ्या आणि गाणं लिहा, गाणं रामभाऊंच्या चालीवरती. काय लिहू म्हणलं, सगळी गाणी संपलेली आहे तुमची. बरोबर आहे खेबुडकर. आता याची ट्यून्स ऐकल्यानंतर मला लहर अशी आली की चित्रपटाच्या सुरुवातीला एक गाणं घालायचं आहे मला आणि ते निळू फुलेंच्या तोंडात घालायचं आहे. गा बघू रामभाऊ तुम्ही. त्यांनी पुन्हा गाऊन दाखवलं मला, लकीर मारली, दुसरी ओळ म्हणून दाखवली. डा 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 मला गाणं हे सुचलं.
गे साजनी पुण्य गावाची कोणच्या नावाची पुण्य राजाची तू राणी गे आज ठुमकत नार लचकत मान भरडत हिरव्या राणी. आज ठुमकत नार लचकत मान भरडत हिरव्या राणी. खुळू खुळू घुंगराच्या शालू बुटेदारे सोसना भारे रंगाची नार ढंगाची डोळी भिंगाची ऐनवाणी गे आज ठुमकत नार लचकत मान भरडत हिरव्या राणी. आज ठुमकत नार लचकत मान भरडत हिरव्या डाळिंबाचं दान तुझ्या, ए गुलाबाचं फूल तुझ्या, ए कबूतर येडे खुळे, तुझ्या नादान झालं बेभान, जीव हैराण येड्या भानी. गे आज अस्कत नार अस्कत मान भरडत हिरव्या राणी. आज फुगत नार लचकत मान भरडत हिरव्या राणी. पवळ्यात घेऊन या ए मऊ मऊ हिरवळीत, फिरतीस then तुझ्या, लाडी घडीन पुढल्या ओळीन राहू जोटीन राज्याराणी. गे अस्कत नार लचकत मान भरडत हिरव्या राणी. आज फुगत नार लचकत मान भरडत हिरव्या राणी.